मालेगाव आग्रा महामार्गावर झोडगे गावाच्या शिवारात झोडगे बीट पोलीस अंमलदार किशोर नेरकर आणि त्याच्या गाडी चालकाने पुण्याहून दिल्लीकडे जाणाऱ्या ट्रकला अडवून ट्रक चालकाकडे वीस लाखाची व नंतर सात लाखाच्या खंडणीची मागणी करत खंडणी दिली नाही म्हणून गाडीतील एकतीस गोण्यातील भंगार आणि सात शिलाई मशीनसह तेरा लाखाच्या मालाची चोरी केली होती. ट्रक चालक सुखविंदर याने घडलेला प्रकार ट्रान्सपोर्ट मालक सागर अग्रवाल यांना सांगितल्यावर त्यांनी सोमवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात येऊन फिर्याद दिली होती. या प्रकरणी मालेगाव तालुका पोलीस ठाण्यात किशोर नेरकर व त्याच्या गाडी चालकावर मालेगाव तालुका पोलीस शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आपल्या विरोधात गुन्हा दाखल झाल्याचे समजतात हवालदार किशोर नेरकर व त्यांच्या गाडी चालक असे दोघेही फरार झाले आहेत. दरम्यान पोलीस आरोपींचा शोध घेत आहे.
दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी इसम नामे सागर पुरुषोत्तम अग्रवाल हे त्यांच्या ट्रान्सपोर्ट कंपनीचं स्क्रॅप आणि अ, शिलाई मशीन अ, स्क्रॅप असं स्क्रॅप पुण्यावरून अ, दिल्ली येथे घेऊन जात असताना मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत अ, कर्मचारी अ, पोलीस अंमलदार श्री नेरकर आणि त्यांचा एक चालक, नावगाव माहीत नाही, यांनी सदर ट्रक अडवून अ, सदर ट्रक अडवून सदर ट्रक अ, सोडण्याच्या बदल्यात सदर ट्रक चालक यांच्याकडे अ, ट्रक चालक आणि मालक यांच्याकडे वीस लाख रुपयाची खंडणी मागितली. सदर अ, ट्रक चालक मालक हे इतके खंडणी देऊ शकत नसल्याने अ, त्यांनी सदर अ, ट्रक सोडण्याकरिता किमान सात लाख रुपये तरी द्यावे तरीच आम्ही तरच आम्ही ट्रक सोडू अशा स्वरूपाची मागणी करून सदर अ, ट्रक मालक यांनी अ, खंडणी न दिल्याने सदर ट्रकमधून एकूण एकतीस गोण्या स्क्रॅप आणि सात शिलाई मशीन असा चौदाशे ऐंशी किलोग्रॅम वजनाचा स्क्रॅप काढून घेतलं आणि एकूण अ, तेरा लाख रुपये किमतीचा किमतीच्या मुद्देमालाचा अपहार केलेला आहे. म्हणून त्यांच्या विरोधात अ, मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे भारतीय न्यायसंहिता कलम तीनशे आठ दोन, तीनशे तीन दोन आणि तीनशे सोळा पाच प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही स्वतः करत आहोत. सदर आरोपी अ, सध्या फरार असून त्याला अटक करण्याची, त्याचा शोध घेऊन त्याला अटक करण्याची कारवाई करत आहोत.
किती पैशांचा स्क्रॅप आणि शिलाई मशीन किती पैशांची म्हणजे चोरल्या गेलेले आहे किंवा वसूल?
अ, एकूण अ, तेरा लाख रुपये किमतीचे चौदाशे ऐंशी किलोग्रॅम वजनाचं स्क्रॅप आणि सात शिलाई मशीन असं एकूण तेरा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आहे.
आणि खंडणी मागण्याचं काय कारण असेल?
सदर अ, गाडी जी आहे, या गाडीचे ओव्हरलोड गाडी आहे अशा स्वरूपाची त्यांना ही करून गाडीचं वजन करावं लागेल आणि ओव्हरलोड गाडी आहे असं सांगून त्यांच्याकडून खंडणी मागितली होती.